नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्वाची ब्रेकिंग न्यूज, आणि ज्याच्या अनुसार आता 1 ऑक्टोबर नंतर बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 100% होणार आहे या ठिकाणी 2000 पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची ब्रेकिंग न्यूज. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता 1 ऑक्टोबर नंतर बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 2000 पार. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर 1 ऑक्टोबर नंतर आपल्या सर्वांना बांगलादेशमध्ये असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा बांगलादेशमुळे 100% होणार आहे 2000 पार. आणि बांगलादेशमुळे जर 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 2000 पार झाला तर मग अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी कोणता निर्णय घ्यायचा? 2000च्या दरावरती कांदा विकण्याचा की 2000च्या दरावरती कांदा न विकता आणखीन तेजीची वाट बघत या ठिकाणी थांबण्याचा? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला असेल आणि जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा जर याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा जो व्हिडिओ तो जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तरच व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत जरूर व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि जर आपलं या ठिकाणी आणखीन चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो, फार कष्टानं फार मेहनतीनं मी आपल्यापर्यंत व्हिडिओ तयार करून पोहोचवत असतो. मला माहित आहे की माझा सामान्य शेतकरी मित्र माझी ही मेहनत ओळखून चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घेईल, कारण तो प्रेमळ आहे, त्याला माहित आहे काय बरं काय बुरं.
म्हणून तुम्हाला सुद्धा विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो वेळेवरती, पण दुसरीकडे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी मिळतंय प्रोत्साहन. म्हणूनच म्हणतो चॅनलला जरूर घ्या या ठिकाणी सबस्क्राईब करून. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे कांद्याचा बाजारभाव हा होणार आहे 2000 पार. पण 1 ऑक्टोबर नंतर असं काय बांगलादेशमध्ये घडताना दिसत आहे की ज्याच्यामुळे 1 ऑक्टोबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये 100% होऊ शकतो 2000 पार. आणि बाजारभाव 1 ऑक्टोबर नंतर 2000च्या आसपास पोहोचला तर इथं कांदा विकणं फायद्याचा सौदा राहील का थांबणं फायद्याचा सौदा राहील? चला याही प्रश्नाचं जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटल आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती जो दबाव आहे त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश आहे. बांगलादेश धीम्या गतीनं कांद्याची खरेदी करत आहे, यामुळे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा दबावात आहे. कारण भारत एकूण निर्यातीपैकी एकट्या बांगलादेशला 33% कांदा निर्यात करतो. पण लक्षात घ्या मित्रांनो, सध्या बांगलादेशकडे स्वतःचा कांदा हा उपलब्ध नाही आणि स्वतःचा नवीन कांदा येण्यासाठी जानेवारीची वाट बघावी लागणार आहे. त्यामुळे बांगलादेशला स्वतःची गरज भागवण्यासाठी बाहेरील देशातून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. पण बांगलादेश पुढे भारताकडून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर सुद्धा नाही, कारण इतर देशांची असणारे कांदा हा या ठिकाणी संपुष्टात आलाय. शिवाय त्यांच्या क्वालिटीचा इश्यू आहे, डिस्टन्सचा इश्यू म्हणजे अंतर फार जास्त आहे, त्यांचे चव व्यवस्थित नाही. आणि आपल्या महाराष्ट्रातील कांदा जो माझा भूमिपुत्र या ठिकाणी पिकवतो तो खरंच सांगतो पूर्ण जगामध्ये A1 क्वालिटीची याबद्दल साशंकता नाही. मग अशा परिस्थितीमध्ये होणार काय ते तुम्हाला सांगतो. आता तिथं कांद्याचा बाजारभाव किरकोळ बाजारात 100 पार गेलाय. जर पुढच्या 4-8 दिवसात बांगलादेशने कांदा खरेदी केली नाही तर तिथं आंदोलन होऊ शकतात, ज्याची सुरुवात काही प्रमाणात झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये 2026च्या फेब्रुवारी महिन्यात निवडणूक आहे, सरकारला ग्राहकांचा रोष सुद्धा घ्यायचा नाही. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर बांगलादेश सरकार 1 ऑक्टोबर नंतर कांद्याची खरेदी ही मोठ्या प्रमाणात वाढवू शकते, ज्याच्यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होऊ शकतो. आणि हा गॅप सुरुवातीला कांदा 1800 तर त्यानंतर 2000 पार घेऊन जाऊ शकतो. म्हणून लक्षात घ्या, बांगलादेशच्या ऐतिहासिक या महानिर्णयामुळे 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जर कांद्याचा भाव हा 2000 पार पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं आहे मत. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर तुम्हाला सांगतो यंदा बिहारच्या निवडणुका नोव्हेंबर महिन्यात आहेत, त्यामुळे कांद्याच्या दरावरती सरकार नियंत्रण ठेवणार आहे.
यामुळे 1800-2000चा भाव मिळाला की इथून पुढे प्रत्येक तेजीत आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करणं हाच आपल्यासाठी फायद्याचा सौदा या ठिकाणी ठरू शकतो. तर यानुसार विचार करून कांद्याची विक्री करा, एकदाच न करता टप्प्याटप्प्यानं करा, ज्यामुळे होईल आपला 100% फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे, बळीराजाचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.